जर साहित्यांचा वापर केला तर मुलांना लवकर समजतं. त्याला म्हणतात मराठीमध्ये दृक श्राव्य साधने. माणूस माणसाला ज्ञानेंद्रिय मिळालेले. किती ज्ञानेंद्रिय आहे? किती आहे? एवढे माहित नाही. कोणते कोणते मुलांमध्ये सांगा, कोणी नाही, इकडे नाही, तिकडे, तिकडे नाही, मुलींमध्ये नाही, मुलांमध्ये नाही. नववीचं झालेलं आहे, नववीवाले अजिबात नाही. कारण नववीमध्ये संचाचे ज्ञान, संचामध्ये ज्ञानेंद्रिय मी घेतलेले. नववीमध्ये संचामध्ये संच प्रकरण मध्ये ज्ञानेंद्रिय घेतलेले. ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान मिळते, ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान मिळते. आता ज्ञान कोणापासून मिळतं आपल्याला? डोळे. डोळ्यापासून आपल्याला ज्ञान मिळतं की ते पंखा आहे, हात वर करू नये. जर मी हात वर केला तर माझा हात कापला जाईल, पंखा आहे. किंवा एखादा जण रसाच्या यंत्रावरती रस काढण्याचं काम करतोय, त्याला माहिती आहे, डोळे त्याला दिलेले, ऊस धरता धरता कोणाशी बोलत असेल आणि मशीनच्या मध्ये हात जात असेल, त्यावेळेस तो डोळे त्याला सावध करतात की तुझा हात जातोय, तू हात बाजूला करून घे. पण ज्यावेळेस त्याचं अनावधान होतं, लक्ष दुसरीकडे असतं, तेव्हा त्याचा पूर्ण हात त्या मशीन मध्ये जातो आणि आणि अपघात होऊ शकतो.
जितेश काढला ना फोटो? हा, काढलेला आहे.
ज्ञानेंद्रिय आपल्याला पाच आहे. किती आहे? पाच. पहिलं एक डोळे, दुसरं आहे कान, नाक, तोंड, जीभ. तोंड, तोंड आहे, तोंड आहे का?
हो.
अजून काय आहे? त्वचा. पहिलं सांगितलं तुम्ही सगळ्यांनी डोळे, डोळ्यांनी आपण पाहू शकतो. कान, कानाने ऐकू शकतो. टाचणी पडली तर तिचा आवाज सुद्धा आपल्याला ऐकू शकतो. एवढं शांतता तुम्ही ठेवली पाहिजे. आता समजलं का? ऐ गुच्छ बस, शांत बस. नंतर दुसरं झालं डोळे झाले, कान झालं, नाक. नाकाने आपल्याला घाणवास आणि चांगला वास आणि सुगंध हे सगळं त्याच्याने आपल्याला ज्ञात होतं. एखाद्या मुतारीमध्ये गेले तर लागले तुम्ही रुमाल लावता गेले ना, किंवा एखाद्या ठिकाणी एखाद्या गावामध्ये आगणकडी असते, त्या आगणकडीमध्ये जात असाल तर नाकाला रुमाल लावतात तुम्ही, त्यामुळे तुम्हाला चांगला वाईट वास या नाकाने समजतो. नंतर आहे जीभ. जिभेने तुम्हाला चार प्रकारचे चार प्रकारचे पदार्थ ओळखता येतात. एक गोड, व्हेरी गुड. अजून आंबट, अजून तिखट, अजून कडू. या चार प्रकारचे आपल्या जिभेवर चारही ग्रंथी आहेत, त्याच्याने आपल्याला ज्ञान होतं. जर आपण होय, शांत बसा. जर आपण बाजारात गेलोय आणि बाजारातनं एकदम शिळा पाव घेऊन आले तुमचे वडील, किंवा तुम्हाला माहित नाही या दुकान चालत नाही, एखादं दुकान असतं, त्या दुकानामध्ये जर शिळा पाव असला तर तो आपण घेऊन येतो आणि जेव्हा तुम्ही उघडतात आणि उघडल्यानंतर जेव्हा खायला सुरुवात करतात, डोळ्यांनी चांगला दिसतो तो, परंतु त्याच्यामध्ये जर बुरशी असेल, काही असेल तर तुम्हाला त्याची चव वेगळी लागते. लागली जीभ सांगते तुम्हाला की हा पाव खाऊ नको, हा पाव खाऊ नको, याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, याची चव वेगळी लागते. त्यामुळे तुम्हाला याच्यापासून ज्ञान मिळतं, म्हणून त्याला ज्ञानेंद्रिय म्हटलेलं आहे. ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान मिळतं. तसं हे दृक श्राव्य साधनांनी तुम्ही लवकर शिकतात. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की दृक श्राव्य साधन याच्याने जर तुम्ही शिकले आणि डोळ्याने पाहिलं आणि कानाने ऐकलं, या दोघं गोष्टी एका वेळेस बरोबर होतात. आठ दिवसामध्ये तुमचं शांताबाई सगळं पाठ होऊन जातं. परंतु पाढे परंतु पाढे का पाठ होत नाही? तर त्याचं कारण आहे तुम्ही मन लावून ऐकत नाही. जेव्हा ते गाणं लागतं, तुम्हाला एखादी म्युझिक चांगलं आवडतं, तेव्हा तुम्ही स्वतःच गुणगुणत राहतात राहता दिवस रात्र, शांताबाई झाली शांताबाई चालू राहतं. म्हणजे तुम्हाला लागले सगळ्या पूर्ण वाक्य चटक मटक पटक पटक काय असेल ते सगळं सगळं पाठ होऊन जातं तुमचं. एकदम तंतोतंत तुम्ही म्हणतात. मग पाढे का पाठ होत नाही? कारण पाड्यामध्ये तुमचं चित्त नसतं, तुम्ही शांतपणे ऐकत नाही. त्यामुळे दृक श्राव्य साधनांचा सगळ्या याच्यामध्ये हा अत्यंत चांगला उपयोग आहे. याचा उपयोग केल्याने तुम्हाला तुमचं शिक्षण चांगल्या पद्धतीने करता येतं आणि तुम्हाला दृक श्राव्य साधनाने जवळजवळ ऐंशी टक्के स्मरण राहतं. आता मी एखाद्याला विचारलं, शुक्रवारी काय जेवली ग तू, सांगता येईल? हा, नाही. पा म्हणजे शुक्रवारी काय जेवले हे आपल्याला लवकर सांगता येत नाही, गुरुवारी काय जेवले हे सांगता येणार नाही. आपण तेवढं लक्षात ठेवत नाही. परंतु दृक श्राव्य साधन किंवा एखादी एखाद्या मित्राने तुम्हाला पार्टी दिली तर तुम्हाला लागले स्मरणात राहतं, मागच्या वर्षी आपण या ठिकाणी आपण जेवलो होतो, ते हॉटेल दिसल्यावर बरोबर तो दिवस आठवतो. म्हणजे दृक श्राव्य साधन हे किती महत्वाचे हे तुम्हाला या साहित्य अध्यापन अध्ययन साहित्यामधनं उलगडा होतो. समजलं सगळ्यांना?
हो.
Okay, thank you. काढले फोटो?
हो, काढले ना सर.
ओके.